तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा जो काय घंटा आहे तर तो घंटा वाजवा. आता महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप भेटलेली आहे आणि उघडीप भेटल्याच्या नंतर आता महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे किंवा बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. अशामध्ये जर आपल्या कापसाची पातेगळ होत असेल आणि हे पातेगळ थांबविण्यासाठी आपल्याला कोणचं औषध वापरायचं आहे, कोणचा विद्राव्य खत वापरायचं आहे, ह्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या कापसाची पातेगळ होतो आहे आणि हे पातेगळ रोखण्यासाठी आपल्याला काय आहे की पातेगळ रोखण्यासाठी कोणचं औषध आहे आणि स्वस्तात मस्त कोणचं औषध आहे. जर आपण दुकानावर जर गेलो तर आपल्याला दुकानदाराच्या मनाने औषध देतो आणि ते काय आपल्याला माहीत नसतं पातेगळ, त्याच्यामुळं पातेगळ होईल किंवा पातेगळ थांबल. तर पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला पातेगळ थांबवायचं जर असेल आपल्याला तर आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला विद्राव्य जो काय खत आहे 12 आपलं विद्राव्य खत असणारा 13-40-13 हा आपल्याला प्रति लिटरच्या पंपासाठी 60 ग्रॅम घ्यायचा आहे. त्याच्यानंतरचं दुसरं जो काय आहे बोरॉन, हा बोरॉनसुद्धा आपल्याला 40 ग्राम घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक जबरदस्त एक टॉनिकसुद्धा घ्यायचा आहे याच्यासाठी की जेणेकरून आपल्या कापसाची पातेगळ होऊ नये, त्याच्यामुळं आपल्याला एक टाटा बहार हे सुद्धा एक औषध घ्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.